हॅलो, तर आज आपण बघणार आहे आपला सहावा धडा भागाकार भाग एक. तर बघा, याच्यामध्ये आपण बघणार आहे swadhyay. स्वाध्यायामध्ये प्रश्न काय विचारला आहे की भागाकार करा, भाज्य, भाजक, भागाकार व बाकी लिहा. ठीक आहे, तर त्यातला पहिला प्रश्न मी इथे लिहून घेतला आहे. आपल्याला पंच्याहत्तरला पाचने काय करायचं आहे, भागायचं आहे. तर बघा, पहिल्यांदा ह्या पाचने काय करावं लागेल आपल्याला, सातला भाग घालवावा लागेल. दशक स्थानची संख्या पहिला भागणार आहे आपण. मग पाच एक्के पाच म्हणजे एकचा भाग जातो इथे, बरोबर, पाच एक्के पाच. मग यांची वजाबाकी होईल, सातातून पाच गेले किती राहतील, दोन. ठीक आहे, आता त्यानंतर काय करायचं, ही एकक स्थानची संख्या खाली लिहून घ्यायची, म्हणजे वरून आपण हे पाच घेतले. आता बघा पाचने कितीचा भाग लागणार आहे, तर पाचा पाचा पंचवीस, बरोबर, पाचा पाचा पंचवीस. आता वजाबाकी किती येईल, तर शून्य शून्य. ठीक आहे, म्हणजे बाकी शून्य राहिली आणि आता पुढे कोणती संख्याही राहिलेली नाही, म्हणजे हा आपला इथे भागाकार पूर्ण झाला. मग बघा इथे भाज्य किती आहे, तर पंच्याहत्तर, बरोबर, भागाकार किती आला आहे पंधरा आणि बाकी किती आली आपली शून्य. मग आपण आता ते इथे लिहून घेऊया. भाज्य आहे आपलं पंच्याहत्तर, भागाकार आला आहे आपला पंधरा आणि बाकी किती आली आपली शून्य. आता दोन नंबरचा प्रश्न बघा, बावन्नला आपल्याला चारने भाग घालवायचा आहे. मग पहिला दशक स्थानच्या अंकेला भाग घालूया, चार एक्के चार. ठीक आहे, कारण पाच ह्या संख्येला चार ही संख्या काय आहे, छोटी आहे, म्हणून पहिला चार एक्के चारचा भाग बसेल. पाचातून चार गेले एक राहिला. आता ही पुढची संख्या खाली घ्यायची, म्हणजे दोन ही संख्या आपण खाली घेतली. मग चारच्या पाड्यामध्ये बारा आहेत का, तर चारित्रिकम बारा, म्हणजे इथे बारा लिहिणार आपण. बाकी किती राहिली आता इथे शून्य शून्य. मग आता आपलं इथं उत्तर काय येईल बघा, की भाज्य, भागाकार आणि बाकी लिहू लिहायची आपल्याला. इथे भाज्य किती आहे बावन्न, भागाकार किती आहे तेरा आणि बाकी किती राहिली आपली शून्य. आता तिसरा प्रश्न लिहून घेऊया. बघा आपल्याला भाज्य आहे चव्वेचाळीस आणि भाजक आहे तीन. आता भागाकार करूया आपण इथे. आता तीनने ह्या चारला भाग घालवायचा आहे, तीन एक्के तीन, बरोबर, वजाबाकी आली इथे एक, हा वरून चार खाली घेतला. आता तीनच्या पाड्यामध्ये चौदा आहेत का बघूया, तिन्ही चोक बारा आणि तीना पाची पंधरा, चौदा ही संख्या नाही आहे. मग परत एकदा चारचा भाग बसेल, तिन्ही चोक बारा, ठीक आहे, ह्यांची आता वजाबाकी करूया. चारातून दोन गेले दोन आणि इथे शून्य. तीना पाची पंधरा भाग लागत नाही कारण पंधरा ही संख्या ह्या चौदापेक्षा मोठी आहे. आपण नेहमी छोटी संख्या घेतो. मग आता बघा भाज्य किती आहे इथे, तर चव्वेचाळीस, भागाकार आहे चौदा, बाकी आपल्याला मिळाली आहे दोन. पुढे बघा आता चौथा प्रश्न, भाजक आहे आठ, भाज्य आहे किती ब्याण्णव. मग आता आठने पहिला ह्या नऊ या संख्येला भाग घालवावा लागेल. आठ एके आठ, ठीक आहे, वजाबाकी आली एक, हा वरून घेतला दोन. आता बघा आठच्या पाड्यामध्ये बारा आहेत का, तर नाहीत. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा ही संख्या मोठी होते म्हणून आपण इथे एकचाच भाग लावणार, आठ एके आठ. ठीक आहे, तर बा दोनमधून आठ घालवले नाही जात, मग इकडून हातचा घेतला, बारामधून आठ गेले चार राहणार आणि हा एकचा झाला इथे शून्य. ठीक आहे, म्हणजे बारातून आठ गेले चार राहतात. मग आपण इथे खाली माहिती लिहूया. आता भाज्य किती आहे आपल्याकडे ब्याण्णव, भागाकार आला आपला अकरा आणि बाकी किती मिळाली आपल्याला तर चार. पुढे बघा आता सहावा प्रश्न, भाजक आहे किती सहा, भाज्य किती आहे पंच्याऐंशी. ठीक आहे, सहाने आता ह्या पंच्याऐंशीला भाग घालवायचा आहे. मग पहिला आपण आठला भाग घालवणार, सहा एक्के सहा, वजाबाकी किती आली इथे दोन, वरून घेतले आपण पाच. आता पंचवीसला भाग घालवायचा आहे, सहा एक्के सहा, सहा दोन्ही बारा, साईन त्रिक अठरा, साईन चोक चोवीस. ठीक आहे, पुढची जर संख्या घेतली तर ती पंचवीसपेक्षा मोठी येईल म्हणून साईन चोक चोवीस, वजाबाकी किती मिळेल आपल्या इथे एक मिळेल. मग बघा भाज्य किती आहे आपला पंच्याऐंशी, भागाकार आला आहे आपला चौदा, बाकी किती राहिली आहे एक. शेवटचा प्रश्न बघा आता ब्याण्णवला आपल्याला सातने भाग घालवायचा आहे. मग बघा सातने पहिला नऊला भाग घालूया, सात एक्के सात, वजाबाकी राहिली दोन, वरून घेतले हे दोन. आता बावीसला भाग घालवायचा आहे तर बघा सात त्रिक एकवीस आणि सात चोक अठ्ठावीस, मग सात त्रिक एकवीसचा भाग लागेल इथे, वजाबाकी किती मिळाली आपल्याला एक. म्हणजेच काय भाज्य किती मिळालं मिळालं किंवा आहे तिथे तर ब्याण्णव, भागाकार आला आपला तेरा, बाकी राहिले एक. हा झाला आपला इथे swadhyay. आता पुढचा swadhyay बघूया आपण. इथे पण आपल्याला काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. त्यातला पहिला प्रश्न लिहून घेऊया, तेहतीस भागिले पाच. ठीक आहे, आता आपण ही उभी मांडणी करून घेऊया ह्या प्रश्नाची.
हे आहे आपलं भाज्य, हा आहे आपला भाजक. तर तेहतीसला पाचने भाग घालवायचा आहे. मग पहिला आपला तीनला भाग घालवावा लागेल. तीन ही संख्या मोठी आहे पाचपेक्षा, म्हणून पहिला शून्याचा भाग लागेल. पाच शून्य शून्य, ठीक आहे. वजाबाकी आली इथे तीन. आता आपण दुसरी संख्या खाली घेणार. आता बघा पाच सख्ख तीस आणि पाच सत्ते पस्तीस. पाच सख्ख तीसचा भाग लागेल कारण तीस ही संख्या छोटी आहे. वजाबाकी किती आली इथे? तीन मिळाली. म्हणजेच काय, आपला भागाकार किती आला इथे? सहा आला. बाकी मिळाली आपल्याला तीन. दुसरा प्रश्न बघा, एक्केचाळीस भागिले आठ. ठीक आहे, उभी मांडणी करून घेऊया. एक्केचाळीसला आपल्याला आठने भाग घालवायचा आहे. तर बघा पहिला चारला भाग घालवावा लागेल, मग आठने शून्याचा भाग लागेल. आठ शून्य शून्य, हे चार राहिले, वरून घेतला हा एक. आता बघा आठच्या पाड्यामध्ये एक्केचाळीस आहेत का? तर आठा पंचे चाळीस, बरोबर, आठा पंचे चाळीस. बाकी किती राहिली इथे परत एक. आता एकला तर भाग नाही जात, ही बाकी राहील एक. आणि आपल्याला भागाकार किती मिळाला हा पाच. आता चौथा प्रश्न सोडवूया. ऐंशी भागिले नऊ, उभी मांडणी ऐंशी नऊ. तर बघा पहिला आठला भाग कशाचा बसेल? शून्याचा. नऊ शून्य शून्य, आठ राहिले, वरून घेतला हा शून्य. आता नऊच्या पाड्यामध्ये ऐंशी आहेत का बघूया. नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, असं करत करत जर आपण गेलो तर नऊ आठे बहात्तर. ठीक आहे, नवा आठे बहात्तर आणि नववी नववी एक्क्याऐंशी, बरोबर. मग एक्क्याऐंशी ही संख्या तर मोठी आहे म्हणून आपण हा आठचा भाग लावणार आहे बहात्तर. नववा आठे बहात्तर. मग बघा ऐंशीमधून जेव्हा बहात्तर जातील तेव्हा वजाबाकी किती मिळेल आपल्याला? आठ. म्हणजेच बघा इथे आपल्याला काय मिळाला? भागाकार मिळाला आपल्याला आठ आणि बाकीसुद्धा काय मिळाली इथे? आठ. हा झाला आपला इथे दुसरा swadhyay. आता आपण सोडवूया आपला शेवटचा swadhyay. ह्याच्यामध्ये पण भागाकार करायचा आहे. त्यातला पहिला प्रश्न इथे लिहून घेऊया, पन्नास भागिले पाच. तर बघा आपण उभी मांडणी करून घेऊ इथे. पन्नासला आपल्याला पाचने भाग घालवायचा आहे. मग पहिल्यांदा तर बघा इथे पाच आहेत, मग एकचा पहिल्यांदा भाग लागेल, बरोबर. पाच एक्के पाच. ठीक आहे, वजाबाकी किती राहिली? शून्य. आता हा शून्य राहिला म्हणून पुढचा शून्य आपण खाली घेणार आहे आपण, कारण पाचला भाग घालवून झाला आहे. हा शून्य खाली घेऊ एकक स्थानचा. आता तुम्ही म्हणाले ते शून्य राहिलेत, मग पुढे कशाला भागाकार करायचा, तर तसं नाही आहे. हा शून्य काय आहे आपला प्रश्नामधला शून्य आहे, पन्नासमधला हा शून्य आहे, याला भाग आपल्याला घालवावाच लागेल. ठीक आहे, मग जर आपण आता शून्याला भाग घालवायचा आहे तर कसा भाग जाईल बघा, पाच शून्य शून्य. ठीक आहे, कोणत्याही संख्येने जर आपण शून्याला भाग घालवायला गेलो तर भागाकार किती येतो आपला? शून्यच येतो. ठीक आहे, इथं कोणतीही संख्या असू दे भाजकमध्ये भागाकार किती येणार आहे? शून्यच येणार आहे. तर बघा आपल्या प्रश्नामध्ये आता उत्तर किती आलं आहे, ते वजाबाकी केली आपण, आत्ता बाकी किती मिळाली आपल्याला? शून्य, आणि भागाकार किती आला आपला? दहा. बघा तुम्ही इथेच सोडून द्याल तर तुमचं उत्तर चुकेल. ह्या शून्याला तुम्हाला भाग घालवायचा आहे कारण हा प्रश्नामधला शून्य आहे. आता दुसरा प्रश्न बघा, नव्वद भागिले नऊ. ठीक आहे, उभी मांडणी करून घेऊया. नऊ, तर बघा पहिला आपण ह्या नऊला भाग घालवणार, नऊ एके नऊ, वजाबाकी आली इथे शून्य. आता हा वरचा शून्य राहिला आहे अजून भाग घालवायचा, तो खाली घेणार. परत तुम्ही म्हणाल बाकी शून्य आली आता बास झालं, पण तसं नाही, या शून्याला आपल्याला भाग घालवावा लागेल कारण हा नव्वदमधला शून्य आहे. मग नऊ शून्य शून्य, ठीक आहे, वजाबाकी किती आली? शून्य. आपला भागाकार मिळाला इथे दहा आणि बाकी मिळाली शून्य. तिसरा प्रश्न बघूया, साठ भागिले तीन. बघा आपल्याला साठला तीनने भाग घालवायचा आहे. पहिला सहाला भाग घालवावा लागेल, तर तीन दोन्ही सहा, बरोबर, वजाबाकी आली इथे शून्य. आता हा वरचा शून्य खाली घेऊया. हां, मग आपल्याला परत एकदा शून्याला भाग घालवायचा आहे, मग तीन शून्य शून्य, आत्ता बाकी किती मिळाली आपल्याला? शून्य, आणि भागाकार किती मिळाला आहे आपल्याला? वीस. पुढे बघा शेवटचा प्रश्न, चाळीस भागिले दोन, उभी मांडणी करूया. पहिला चारला भाग घालवावा लागेल, बे दोन्ही चार, वजाबाकी आली शून्य. आता हा वरचा शून्य खाली घेतला, मग शून्याला भाग घालवायसाठी कितीने भाग लागेल? शून्याचाच भाग लागेल, बे शून्य शून्य, वजाबाकी आली शून्य, भागाकार किती मिळाला आपल्याला? वीस, आणि बाकी मिळाली शून्य. हा swadhyay इथे संपला.